नमस्कार, पूर्णाई किचन आणि व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण मस्तपैकी मेथीचे गरमागरम असे थालीपीठ बनवणार आहोत. खूप छान असे पौष्टिक असे हे आपले थालीपीठ तयार होणार आहेत. मुलं अगदी आवडीने खातात. आमच्याकडे मुलांना फार आवडतात. आज माझ्या मुलांनी मला हे बनवायला लावले आणि त्यांना अगदी धीरही नव्हता ते बनायचे. त्यांना खूप आवडतात आणि गरम गरम खूप छान लागतात. तर पौष्टिक असे आपण थालीपीठ बनवायला आता सुरुवात करूया. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मग जास्त वेळ वाया न घालवता आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया आणि गरमागरम पौष्टिक असे हे थालीपीठ बनवायला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी मेथीची एक जुडी होती छोटी, तर ती निवडून घेतलेली आहे स्वच्छ आणि त्यानंतर धुवून घेतलेली आहे. आता हिला आपल्याला अगदी बारीक अशी चिरून घ्यायची आहे. अगदी कोवळी ही मेथी मी घेतलेली आहे, ताजी आणलेली होती. तर हे बघा, व्यवस्थित बारीक मी हे चिरून घेतलेली आहे. कुठलीही पालेभाजी आधी चिरायच्या आधी धुवून घ्यायची, नंतर चिरायची. त्यामध्ये आता मी दोन हिरव्या मिरच्या, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या आणि अगदी अर्धा इंच आलं हे ठेचून घालून घेतलेलं आहे. त्यानंतर मी त्यामध्ये धनेपूड टाकून घेतलेले आहे एक चमचा. त्यानंतर त्यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे थोडी. आधी आपण ह्या मेथीमध्ये सर्व मसाले मिक्स करणार आहोत. त्यानंतर यामध्ये थोडा गरम मसाला देखील घातला आहे. त्याआधी मी इथे लाल तिखट घालून घेतलेला आहे. इथे हिरवी मिरची टाकल्यामुळे लाल तिखट थोडं कमी टाकायचं आहे आणि अगदी पाव चमचा असा मी गरम मसाला घातला आहे. इतर कुठलेही मसाले मी यात घातलेलं नाही किंवा इतर दुसरं कुठलंच साहित्य मी घातलेलं नाही. तर तरी देखील खूप छान असे हे तयार होतात. तुम्हाला आवडत असेल तर इतर तुम्ही म्हणजे कांदा वगैरे ते देखील टाकू शकतात किंवा टोमॅटो, पण मी ते टाकलेलं नाही. आता चवीनुसार मीठ मी यात टाकून घेतलेलं आहे. मी पीठ जेवढं घेतलं आहे त्या अंदाजाने यात मीठ टाकून घेतलेलं आहे. तर आता हे सर्व व्यवस्थित असं या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने जर का तुम्ही आधी सर्व मसाले भाजीमध्ये तुम्ही मग पालकची भाजी जरी घेतली तरी देखील त्यामध्ये जर मिक्स केले तर छान फ्लेवर येतो आणि चव देखील खूप छान लागते पराठे किंवा थालीपीठची. आता इथे बघा, मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे दीड वाटी, दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी ज्वारीचं आणि पाव वाटी इथे चण्याचं पीठ घेतलं आहे. तर हे सर्व पीठ आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जे हवे ते पीठ तुम्ही यात मिक्स करू शकतात. तर हे सर्व असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर बघा हे जे आपण भाजीमध्ये सर्व मसाले मिक्स करून घेतले आहे तर ती भाजी यात टाकून घ्यायची आहे. आता दुसरं कुठलंही मीठ आपल्याला टाकायची गरज नाही, कारण आपण भाजीमध्ये मसाले कालवताना ते टाकलेलं आहे. आता हे यामध्ये मिक्स करून झालेलं आहे. आता आवश्यकतेनुसार पाणी टाकून याची आपण सैलसर अशी कणिक आपल्याला भिजायची आहे. म्हणजे अगदीच पातळही भिजायची नाही आणि अगदीच एकदम घट्टही भिजायची नाही. तर तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने मी ही कणिक मळून घेतलेली आहे. त्यानंतर पाच मिनिट आपल्याला तसंच ठेवायचं आहे. त्यानंतर बघा अशा पद्धतीने एक गोळा इथे घ्यायचा आहे आणि त्यानंतर एका ताटावर तुम्ही एखादा कॉटनचा कापड घेऊ शकतात किंवा अशा पद्धतीने प्लास्टिक पेपर घ्यायचा आहे आणि त्यावर हाताला पाणी लावून छान असं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तसं तुम्ही छोटं किंवा मोठं करू शकता. त्यानंतर बोटाच्या साहाय्याने अशा पद्धतीने छिद्र आपण करून घ्यायचे आहेत. छान शेकलं जातं मग थालीपीठ. तर इकडे बघा तवा मी इथे तापायला ठेवलेला आहे, त्यावर थोडं तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं थालीपीठ आहे तर ते खाली चिपकत नाही. त्यानंतर हे थालीपीठ यावर ठेवून घ्यायचं आहे. कडेने देखील आपल्याला आता थोडं तेल टाकून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला दोन्ही बाजूने खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात किती छान असं एका बाजूला हे भाजून तयार झालेलं आहे. दुसरी बाजू देखील मी त्याची भाजून घेणार आहे. तर त्याआधी पुन्हा कडेने आपल्याला थोडं तेल टाकायचं आहे आणि खरपूस असं आपल्याला मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे. एकदा आपण पाहायचं आहे आपलं खरपूस भाजून झालं आहे की नाही, तर ते अशा पद्धतीने आपलं ते एक थालीपीठ आपलं भाजून झालेलं आहे. आता दुसरं देखील मी त्याच पद्धतीने इथे भाजून घेणार आहे आणि गरमागरम कुठल्याही चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. इथे मी शेंगदाण्यांची ओली चटणी बनवलेली आहे. तर हे बघा दुसरं थालीपीठ देखील माझं भाजून तयार झालेलं आहे. आता गरमागरम हे मी सर्व केलेले आहे. तर शेंगदाण्यांची चटणी मी इथे बनवलेली आहे. तर इथे बघा गरमागरम असं थालीपीठ खायला हा माझा मुलगा आता इथे बसलेला आहे, त्याला फार आवडतात हे. तर तुम्ही देखील नक्की बनवून बघा आणि कमेंटद्वारे कळवायला विसरू नका.